हा मुजरा मानाचा या भारत देशाला. चला सलामी देऊया तिरंगी झेंड्याला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शिवराज धनंजय वाघचौरे आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. आपण इथे भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. आज आपण या सर्व शूरवीरांना वंदन करूया. स्वातंत्र्य दिन हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. मला माझ्या भारत देशाचा अभिमान आहे. शेवटी जाताना एवढंच सांगेन, शेवटी जाताना एवढंच सांगेन, तिरंग्याचे तीन रंग खूप काही सांगून जातात. तिरंग्याचे तीन रंग खूप काही सांगून जातात. भारत देशाची खरी ओळख आसमंती झळकून जातात. भारत देशाची खरी ओळख आसमंती झळकून जातात. तुम्ही मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. बोला भारत माता की जय. हिंद, जय भारत.